नमस्कार मंडळी, मी Pramila Telang, Pramila's world या माझ्या यूट्यूब चॅनलवरती मी तुमच्या सर्वांचे खूप खूप मनापासून स्वागत करीत आहे. आज आपण बनवलेला आहे फिश फ्राय. हे बघा, मासे फ्राय केलेले आहेत. तर आपण आता बघूयात किचनमध्ये जाऊन मासे फ्राय मी कशा पद्धतीमध्ये केले आहेत ते, आणि नक्की तुम्ही करून खा आणि रेसिपीला एक लाईक जरूर करा. पाहू शकता आज संडे आहे, मासे आणायला गेले होते पण मासे काही मिळालेच नाही चांगले, कारण ते समुद्रामध्ये वादळ आलं आहे ना, त्याच्यामुळे कसं मास हे जे आपले कोळी बांधव आहेत ना ते समुद्रामध्ये काही बोटी घेऊन गेलेले नाही आहेत. मग जे मासे मिळाले ते मी घेऊन आलेली आहे. दुसरे मासे होते पण ते कसे शिळे होते बर्फातले, हे जरा मला ताजे वाटले. ही रावस आहे, हे बघा, बघू शकता, हे बघा ही रावस आहे, ही घेऊन आले मी. आता आपण काय करूया, ही सर्व पहिले धुवून स्वच्छ करूया आणि मग आपण याचं काय करायचं ते मी तुम्हाला सांगते. इथे आम्हाला लागतील तेवढेच मासे मी इथे काढून घेतलेले आहेत. हे आपल्याला आता फ्राय करायचे आहेत. त्यासाठी आधी आपण पहिले ना इथे माशांना, हे बघा, माशांना ना इथे अशा ना चिरा मारायच्या. हे बघा अशा चिरा, हे मासे ताजे होते म्हणून मी घेऊन आले. हे बघा मागच्या बाजूला पण अशा चिरा मारून घ्यायचा, म्हणजे कसं याच्यामध्ये मसाले घुसतात ना तर चव छान लागते. हे बघा अशा पद्धतीमध्ये आता आपण सर्व माशांना अशामध्ये चिरा मारून घेऊयात. सर्व असं माशांना कट करून झालेलं आहे. आता आपण त्यावरती ना लिंबू पिळायचं. जिथे जिथे आपण ना चिरा मारल्यात ना त्यावरती असं लिंबू पिळायचं, म्हणजे कसं त्याचा जो वास असतो तो पण निघून जातो आणि चव पण छान लागते. हे बघा इथे आपण सर्व माशांना लिंबू लावून घेतलेला आहे. आता आपण त्यावरती मीठ मीठ लावूया. हे बघा इथे मच्छी फ्राय करण्यासाठी बघा मी काय काय मसाले घेतलेले आहेत. इथे आपला लाल तिखट आहे, हळद आहे, आलं लसूण पेस्ट आहे, ही जिरे पावडर आहे, ही धने पावडर आहे, थोडा गरम मसाला आणि हा फिश फ्राय मसाला आहे. आधी आपण कसं मीठ घातलेलं आहे याच्यावरती, आता हे सर्व मसाले यावरती आपण मिक्स करायचे आहेत आणि आलं लसूण पेस्ट पण वरूनच लावायचे. हे बघा आता हे सर्व असं ना मिक्स करायचं, सर्व माशांना असं लावून घ्यायचं. सुकं वाटत असेल तर थोडंसं पाण्याचा हात मारला तरी चालतो. तुम्ही या पद्धतीमध्ये, ज्या पद्धतीमध्ये आता मी तुम्हाला दाखवलं आहे ना, एकदम हा शॉर्टकट आहे. तुम्ही असं करून मासे मॅरिनेट करायला पण ठेवू शकतात अर्धा तास, एक तास, किंवा लावून फ्रीझरला ठेवलं, दुसऱ्या दिवशी फ्राय केलं तरी चालतं. आणि लगेच तळायचं असेल तर लगेच पण तळू शकता. मासे जर ताजे असतील ना तर लगेच फ्राय करायला घेतले ना तरी त्याची चव एकदम भन्नाट लागते. आणि माझ्या चॅनलवरती नवीन असतील त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि व्हिडिओ स्किप करू नका, व्हिडिओ पूर्ण बघा. व्हिडिओ जास्तीत जास्त व्हिडिओ शेअर करा तुमच्या मित्रमैत्रिणींना. व्हिडिओला लाईक करायला विसरू नका.
हे बघा, काही कठीण नाही आहे. मासे फ्राय ज्यांना येत नसतील ना त्यांच्यासाठी खास हा व्हिडिओ आहे. असे सर्व मसाले घ्यायचे, हळद, मीठ, लिंबू वगैरे सर्व लावायचं आणि मस्तपैकी असे फ्राय करायचे चांगले आणि खायचे मस्तपैकी. हे बघा, इथे बघू शकता तुम्ही सर्व माशांना मी मसाले लावून घेतलेले आहेत. आणि आपल्याला तुम्ही तांदळाचं पीठ किंवा रवा पण घेऊ शकता फ्राय करायला, पण इथे मी फक्त रवा घेतलेला आहे, बघू शकता तुम्ही. तर आता आपण काय करायचं, एक एक मासा आहे ना असा रव्यामध्ये बुडवून घ्यायचा. हे बघा, जर तुम्हाला रवा आणि किंवा तांदळाचं पीठ नको असेल तर असं पण तुम्ही नुसतं पण फ्राय करू शकता, छान लागते. रव्यामुळे काय होतं, कुरकुरीतपणा येतो आणि खायला छान लागतं. हे बघा, तुम्ही पाहू शकता इथे तेल चांगलं तापलेलं आहे. कधी पण मासे फ्राय करताना तेल चांगलं तापून द्यायचं. आता इथे गॅस कमी केलेला आहे तेल तापल्यानंतर आणि आपल्याला इथे मासे सोडायचे आहे. आता आम्हाला लागतील तेवढेच मासे मी इथे फ्राय करणार आहे. हे बघा, इथे सर्व मासे असे मी पॅनवरती टाकून दिलेत आणि वरतून ना असं थोडंसं तेल सोडायचं. हे बघा, मध्ये मध्ये ना असं पॅन तवा काय असेल ना असा फिरवत राहायचा, म्हणजे चारी बाजूनी आच लागते. इथे बघू शकता एक बाजू आपली झालेली आहे, आपण आता दुसरी बाजू पलटी करतो. हे बघा, एकदम अलगद असं ठेवायचं, पण तेल जर आपलं चांगलं तापलेलं असेल ना तर मासे अजिबात चिटकत नाही, म्हणून तेल कधी पण पहिले चांगलं तापून द्यायचं, मगच मासे सोडायचे. हे बघा, बघू शकता इथे तुम्ही एक बाजू चांगली झालेली आहे. आता एक बाजू याचे मासे फ्राय व्हायला वेळ लागत नाही, मंद आचेवरती दहा मिनिटांमध्ये होऊन जातात. हे बघा, बघू शकता तुम्ही इथे आपले मासे फ्राय झालेले आहेत चांगले कुरकुरीत. हे बघा, दोन्ही बाजू चांगल्या झालेल्या आहेत, काही वेळ लागत नाही, दहा मिनिटांमध्ये आपले मासे तयार. हे बघा, इथे मस्तपैकी आपले सुंदर असे मासे फ्राय झालेले आहे. कशी वाटली मासे फ्राय करण्याची पद्धत नक्की कमेंटमध्ये सांगा. धन्यवाद.